हा, आता मी लावण्याच्या कानात एक वाक्य सांगतोय. तू अगोदरच तिच्या कानात सांगते, मला काय सांगायचं काय ते.
ह्या मुलींनी आधी ही हिने का हिने सुरुवात केली. ही म्हणली मला ही म्हणली मला पप्पू घेत.
हा बर, आत्ताच वाक्य सांगतो आता. पाऊस पडला की मी आनंदी होते. पाऊस पडला की आनंदी होते, मला भिजायला आवडते. परत नाही विचारायचं आता. हा
सुटला चार वाजले. एक तास खेळायचं. निकल न जाए मेरे बॉडी से पानी.
हा चला आता. हा चल. हा, तुला जेवढं कळालंय ते सांग आता. हा, परत एकदा सांग शेवटचं. हा हा सांग समीक्षा. हा नीट सांग. हा, तू काय ऐकलं ते सांग तेवढं. हा, पाऊस पडला की कणकण होते. बर, पाऊस पडला की कणकण होते. हा, आणि मी तुला काय सांगितलं?
पाऊस पडला की मला भिजायला आवडतं.
हा, आता मी हिच्या कानात काय सांगितलं माहिती आहे का? पाऊस पडला की मी आनंदी होते, मला भिजायला आवडते. हा, एकदा खेळात तुम्ही सहभाग घेतला, एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि सगळ्यांनी स्वतःला शाबासकी द्या. म्हणा शाबास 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 शाबास. म्हणा यार पठ्ठ्या, यार वाघ, यार हुशार, शाबास शाबास शाबास.
बर, कसं काय, मज्जा आली का नाही? ओके.